Hello everyone, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खुश असाल, आनंदी असाल. Welcome back to my new vlog. तर आजचा व्हिडिओसुद्धा आपला वेट लॉसवरती होणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आज मी उठल्यानंतर सगळं माझं आवरलं, फ्रेश वगैरे झाल्यानंतर पहिल्यांदा देवाला दिवा लावला, देवपूजा केली, कारण आज आहे मंडे आणि मग सोमवार असल्यामुळे सगळं घर वगैरे क्लीन करावं लागतं, कारण सोमवारी कसलंही नॉनव्हेज वगैरे चालत नाही. मग रविवारी काही खाल्लं असेल तर सगळी आवरावरी करावी लागते आणि मग देवपूजा करायची, त्यानंतर मग ब्रेकफास्टची तयारी. मग ब्रेकफास्टमध्ये आज मी खाणार आहे पोहे. तर इथे पोहे भिजवून त्याच्यामध्ये शेंगदाणे वगैरे घालून ठेवलेले आहेत. त्यानंतर पोहे वगैरे तयार झाले, पण दररोज ब्रेकफास्ट झाला की मी आता ठरवले पहिल्यांदा देवाला नैवेद्य दाखवायचा. तर सणासुदीला तर आपण नैवेद्य दाखवतोच, पण दररोज नैवेद्य दाखवला तर काय हरकत आहे, म्हणजे मन कसं छान आणि प्रसन्न राहतं आणि देवपूजा तर केलीच पाहिजे, बरं वाटतं जरा. म्हणून मग पहिल्यांदा देवाला नैवेद्य दाखवला आणि थोडीशी प्रार्थना करून घेतली, कारण सध्या मला प्रार्थनेची फारच गरज आहे. आता का ते मी तुम्हाला एखाद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेन. तर त्यानंतर मग आता ब्रेकफास्ट करून घेऊयात. तर इथे बघा मी मटकी पोहे बनवलेले होते, कारण माझ्या मिस्टरांना खूप आवडतात मटकी पोहे. आणि मटकीसुद्धा होती, तर मग शिजवून छान फ्राय केली, तिखट मीठ टाकून, थोडासा मॅगी मसाला टाकून, आणि मग मस्तपैकी मटकी सर्व केली पोह्यासोबत. खूप छान लागते बरं का, हेल्दी ऑप्शन आहे ब्रेकफास्टसाठी आणि खूपच टेस्टी लागते. आणि वेट लॉसमध्ये तर जर तुम्ही असाल तर अशा पद्धतीच्या रेसिपी करून खात जावा, जेणेकरून टेस्टही राहते आणि पोटही भरतं. त्यानंतर मग ब्रेकफास्ट झाला की खूप आवरावर केली सगळी घराची भांडी असतील, कपडे वगैरे सगळं. आणि मग जेवणाच्या आधी थोडा वेळ एक्सरसाइज करून घेतला, एक अर्धा तास. तर आता स्टार्टिंगला इथे ना थोडा अंधार होता, म्हणजे म्हटलं मग थोडंसं आता त्यामुळे मग कॅमेऱ्यामध्ये सुद्धा थोडासा अंधारच दिसत आहे, पण आता म्हटलं तेच पुन्हा शूट करायचं, म्हणून मग आता आज मी 100 स्क्वॅट्स करणार आहे.
100 स्क्वॅट्स याच्यासाठी की लोअर बॉडी तुमची पूर्णपणे कमी होण्यासाठी तुम्हाला हेल्प होईल. तुमची जर अपर बॉडी जास्त हेवी नसेल पण लोअर बॉडी म्हणजेच थाय, वेस्ट वगैरे जर बट फॅट वगैरे जर जास्त असेल तर तुम्ही 100 स्क्वॅट्स करा. तर ते थोडंसं रिलॅक्स करते पायांना, कारण 100 स्क्वॅट्स म्हणजे खूपच जास्त होतात. मी 30पर्यंत करत होते रोज, पण 100s नव्हते करत. पण आता मला सध्या ना थाईज फॅट लवकरात लवकर कमी करायची आहे, म्हणून मग मी या आपल्या 21 डेजच्या रुटीनमध्ये 100 स्क्वॅट्स, स्किपिंग किंवा असे वेगवेगळे एक्सरसाइज आहेत ना, ते जास्त जास्त काउंटने करणार आहे. म्हणजे 2-3 एक्सरसाइजच पण जास्त काउंटने किंवा अशा पद्धतीने किंवा मग पूर्ण एक्सरसाइजचं रुटीन, असं वेगवेगळं डेली रुटीन तुम्हाला पाहायला मिळेल एक्सरसाइजचं. तर मग चला आता इथे मी 100 स्क्वॅट्स पूर्ण करते आणि थोड्याफार आपल्या एक्सरसाइज करायच्यात. आणि त्यानंतर मग आपलं पुढचं रुटीन म्हणजेच लंचचं रुटीन. इथे ना वजन कमी करण्यासाठी तुम्हाला ना स्ट्रेस मॅनेजमेंट करण्याची गरज पडते, त्याचबरोबर तुम्हाला हेल्दी खावं लागतं आणि बऱ्याच तुमच्या रुटीनच्या ज्या सवयी असतात त्या पण तुम्हाला बदलाव्या लागतात. म्हणजेच घरातलं काम करता करतासुद्धा तुम्ही हाऊसवाईफ, म्हणजे मी सुद्धा हाऊसवाईफच आहे, तुमचं वजन आटोक्यातसुद्धा आणू शकता आणि पटपट कमीसुद्धा करू शकता नक्कीच. फक्त तुम्हाला एक छानसं रुटीन फॉलो करायला लागतं. तर ते रुटीन असं आहे की हेच मॉर्निंगला उठल्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत फक्त तुम्ही हेल्दी खायचं, घरातलं जेवण खायचं, कमी तेलकट खायचं, याचबरोबर क्वांटिटी कमी खायची. तर आता मी जसं कमी केलं आहे ना बाहेरचं खाणं, मी पूर्ण बंद नाही केलं, पण 15 दिवसातून महिन्यातून एकदा तुम्ही आवडीच्या गोष्टी खाऊ शकता. कारण मला कसं वाटतं ना, आयुष्य एकदाच आहे आणि आज उद्या कोणाचं काय होईल माहीत नाही, आणि मग आपल्या इच्छा मागे ठेवून जगण्यापेक्षा आपल्या आवडीनिवडी जोपासत आपण आपलं वजन आटोक्यात आणू शकतो. तर मग काय हरकत आहे, कधीतरी खाल्ल्याने काही लगेच तुमचं वजन वाढत नाही. कारण मी स्वतः ह्या गोष्टी ट्राय केल्यात आणि मी 3-3.5 किलो तर वजन 15 दिवसातच मागील कमी केलं आहे. ते तुम्हाला कसं कमी केले पाहायचं असेल तर सगळे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत. तुम्ही नवीन असाल आणि पाहिले नसतील तर नक्की चेक करा ते व्हिडिओज. 14 डेज चॅलेंज होतं आपलं ते आणि त्याच्यामध्ये सुद्धा भरपूर छान असं डेली रुटीन मी शेअर केलेलं आहे विथ एक्सरसाइजेस आणि विथ पूर्ण दिवसाचा डाएट. तर त्यानंतर मग आता तुम्हाला गोष्टी पाळाव्या लागतात त्या तेच बाहेरचं जंक फूड आणि शुगर वगैरे थोडीफार कधीतरी मी खाते, कधीतरी चहा पिऊ वाटला, घशाला बरं वाटत नसेल तर कधीतरी चहा पिते, म्हणजे आठवड्यातून 15 दिवसातून कधीतरी एकदा. तर अशा गोष्टी मी फॉलो करते, तर याने मला रिझल्ट मिळतो. तर तुमच्या बॉडी टाईपनुसार तुम्हाला कसा रिझल्ट मिळेल त्याच्यावरती ते डिपेंड करतं. तर मला तर छान रिझल्ट मिळतो आणि या गोष्टी मी बंद केल्यात, कारण मी बाहेरच्या गोष्टी खूप खात होते, जसं की समोसा, वडापाव. पण मी आता ठरवले वडापाव पूर्णच बंद केला आहे. जोपर्यंत मी गावी जात नाही तोपर्यंत वडापावला हातसुद्धा लावणार नाही, कारण आमच्या गावाला खूपच टेस्टी वडापाव मिळतो आणि तो काही मी मिस करू शकत नाही. त्यामुळे घरी गेल्यानंतर खाईन मी, पण आत्ता 1-2 महिने तरी मी वडापावला हातसुद्धा लावलेला नाही आहे, जो माझा खूप जीव की प्राण आहे. तर असो, एक्सरसाइज तुम्हाला फॉलो करायचीच आहे. तर इथे माझ्या 100 स्क्वॅट्स पूर्ण झालेल्या आहेत. तर आता पायांना थोडंसं रिलॅक्स करणार आणि थोड्याफार एक्सरसाइज आपल्या करायच्या ज्या रेग्युलर मी करत असते. आणि नंतर मग तुम्हाला डेली व्यायाम करायचाच आहे. त्याचबरोबर लंच, डिनरमध्ये तुम्हाला खूप जास्त लाईट गोष्टी खायच्यात. तर आता त्या काय काय असतील ते पुढे सांगतेच मी तुम्हाला. चला मग आपलं वर्कआउट पटकन फिनिश करूया.
वर्कआउट फिनिश झालं आणि त्यानंतर मग सकाळचं, आता मी सकाळचं किंवा संध्याकाळचं तुम्ही हळदीचं दूध पिऊ शकता. आता मी आज सकाळचं पिलं कारण मला थोडीशी भूक लागल्यासारखं झालं होतं, म्हणून मग मी माझ्या मिस्टरांना सुद्धा देत असते ग्लास भरून आणि मी थोडंसं पित असते कपभर. त्यानंतर मग लंचची तयारी. लंचमध्ये काकडी, गाजर, बीट या गोष्टी तुमच्या असल्याच पाहिजेत आणि सॅलड असलंच पाहिजे. म्हणजे हे सगळं फायबर त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात असतं आणि फायबरची तुमच्या बॉडीला खरंच खूप गरज असते, ज्याच्यामुळे बॉडी डिटॉक्स होते. आणि बॉडीतल्या जर गोष्टी उन्हाळ्यामध्ये बाहेर नाही पडल्या तर हीट तुमची चेहऱ्यावरती पिंपल्स येऊन किंवा तुम्हाला बऱ्याच गोष्टी सहन कराव्या लागतात, पाईल्सचा वगैरे त्रास होतो उन्हाळ्यामध्ये. त्यामुळे काकडी, गाजर किंवा बीट या गोष्टी तुम्ही जेवणामध्ये नक्की घ्या. तर मी त्यासाठीच बीट घेऊन आले. काकडी गाजर तर मी खातच होते, पण माझं थोडंसं हिमोग्लोबिन काही गेल्या दिवसात कमी झालं आहे, ज्याच्यामुळे मला प्रचंड हीटचासुद्धा प्रॉब्लेम होतो आहे आणि बऱ्याच गोष्टी फेस कराव्या लागतात. त्यासाठी मी रक्तवाढीसाठी बीट घेऊन आली आहे. तर तुम्हीसुद्धा जर रक्तवाढीसाठी तुम्हाला खायचं असेल कुठल्या गोष्टी तर बीट, पालक किंवा उष्णता जर तुम्हालासुद्धा झाली असेल जास्त तर आणि अशा गोष्टी खावा. काळे खजूर असतील, काळे मनुके असतील किंवा अशा काही गोष्टी आहेत ज्या तुम्ही खाऊन तुमचं हिमोग्लोबिन वाढवू शकता. तर मग त्यानंतर ना या सगळ्या गोष्टी कटिंग करून ठेवल्या आणि मग आज लंचमध्ये मी बनवलेली होती फ्लॉवरची भाजी, प्लेन डाळ आणि हे आपलं बीट आणि गाजर आणि एक छोटीशी मीडियम साईजची चपाती. हे माझं आजचं लंच होतं. तर अशा पद्धतीच्या घरच्या गोष्टी खाऊनसुद्धा तुम्ही चांगलंच वजन कमी करू शकता, गॅरंटेड, कारण मी स्वतः केलेलं आहे. 14 दिवसात 3-3.5 kg वजन कमी केलं आहे. कसं कमी केलं आहे ते तुम्ही नक्की पाहू शकता. त्यानंतर जेवण झाल्यानंतर वॉक घ्यायचा आहे थोडासा. आता हा वॉक घेण्यासाठी स्टेप काउंटर नावाचा ॲप मिळतो, तो आता कोणताही ॲप तुम्ही घेऊ शकता. तर हा माझ्याजवळ ॲप आहे. तर मी हे स्टेप्स ना घरातच केलेत, म्हणजे घरातच वॉक करून मी 1000 स्टेप्स जेवण झाल्यानंतर कंप्लीट केल्यात, जेणेकरून वजन वाढणार नाही आणि जेवलेलं आपलं पचेल. दिवसाची जर तुम्हाला दुपारची थोडीशी डुलकी घ्यायची सवय असेल तर तीसुद्धा तुम्ही आरामात घेऊ शकता. 1000 स्टेप्स वॉक करा, नंतर झोपा. अर्धा एक तास झोपलात तरी तुमच्या तब्येतीवर त्याचा काहीच परिणाम होणार नाही, कारण मी सध्या डेली रोज झोपते दुपारची, कारण रात्री लेट होतं आहे झोपायला आणि सकाळचंसुद्धा लवकर उठायला लागतं आहे. त्यामुळे थोडंसं फ्रेश वाटण्यासाठी, स्किन चांगली होण्यासाठी दुपारची थोडीशी डुलकी घेतलीच पाहिजे, कारण झोपसुद्धा आपल्या बॉडीला तेवढीच महत्त्वाची आहे. वजन कमी करण्यासाठी तेवढीच झोपसुद्धा गरजेची आहे.
तर त्यानंतर मग इव्हनिंगला थोडासा मी अशा पद्धतीने लेमन हनी टी घेतलेला आहे. छान आहे रेसिपी, मस्त आहे याची आणि टेस्ट सॉरी खूप मस्त आहे. रेसिपी हवी असेल तर व्हिडिओज आहेत माझे त्याच्यावरती, त्याच्यात जाऊन तुम्ही लिंक चेक करू शकता. त्याच्यामध्ये भरपूर सारे रेसिपीज तुम्हाला मिळून जातील. नंतर मग लास्टची आपली दिवसभराची मील म्हणजे डिनर. तर डिनरमध्ये सुद्धा थोडीशी काकडी घेतली आहे. हा राईस मी एक्स्ट्रा याच्यासाठी घेतला आहे की माझ्या लेकीला चारत चारत मी सुद्धा खाणार आहे, पण याच्यातला हाफ पोर्शनच तुम्हाला खायचा आहे आणि एवढा सगळा पोर्शन नाही खायचा. तर हेच आजचं रुटीन होतं. I hope video तुम्हाला आवडला असेल. एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.